धुळे शहरातील मालेगाव रोडवर आखीव रेखीव दगडांनी विठ्ठल मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. सुमारे पन्नास वर्षापूर्वी उभारलेल्या या मंदिरात अनेक भाविक नियमितपणे जातात. आषाढीच्या निमित्ताने विठ्ठलावर श्रद्धा प्रकट करीत अनेक नागरिकांनी हजेरी लावली. दोन दिवसांपासून या विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीच्या कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले. नागरिकांच्या गर्दीचे नियमन करता यावे म्हणून तात्पुरते बॅरिकेड्स उभारण्यात आले होते. मंदिरासमोरील रस्त्यालगत उपवासाच्या खाद्यपदार्थांसह इतर साहित्य घेऊन व्यावसायिक स्थिरावले होते. आषाढी एकादशीनिमित्त धुळे शहरासह पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी धुळ्यातील विठ्ठल मंदिरात दर्शन घेण्यासाठी गर्दी केली. यावेळी मानवजातीचे कल्याण व्हावे, जनावरांचे पालन पोषण व्हावे म्हणून अन्नधान्यासह चारा पिकांची चांगली वाढ व्हावी असे साकडे विठ्ठलाला घालण्यात आले. आषाढी एकादशीनिमित्त धुळ्यातील मालेगाव रोडवरील विठ्ठल मंदिरात भाविकांसह जिल्हा पोलीस प्रमुख श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंता जयश्री साळवे यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी देखील विठ्ठलाचे दर्शन घेतले. यंदा पुरेसा पाऊस व्हावा, भरपूर अन्नधान्य व्हावे असे साकडे विठ्ठलास घालण्यात आले. आषाढी एकादशीनिमित्त जीटीबी कॉलनीतील विठ्ठल मंदिरात कार्यक्रम झाला. पहाटे देवपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समाधान वाघ आणि त्यांच्या पत्नीने विठ्ठलाची पूजा केली. त्यानंतर मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. कपाळी बुक्का, गळ्यात तुळशीमाळ घालून अनेक भाविकांनी विठ्ठलाचे दर्शन घेतले. यावेळी अशोक शिंदे आणि त्यांच्या पत्नीने अभिषेक करीत विठ्ठलाची पूजा केली आणि महाआरती झाली. यावेळी महिला पुरुष भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी आर्थिक योगदान दिल्यामुळे दोन हजार सोळा सतरामध्ये या मंदिराची उभारणी झाली. दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला शासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते आरती होते, असेही परिसरातील भाविकांनी सांगितले.
ते देखील आज या ठिकाणी पूजा संपन्न झाली. या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये भाविक भक्तांची अगदी रीघ लागलेली असते. संध्याकाळी सात वाजेला श्री रुपेंद्र तावडे प्रस्तुत गजर विठूचा हा भक्तिगीतांचा कार्यक्रम देखील या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी हा तर गेल्या महिन्यापासून पावसाने ओढ दिलेली आहे. सगळ्यांच्या नजरा या आभाळाकडे लागलेल्या आहेत. मी पांडुरंगाला विनंती करेल की पांडुरंगा, हा पाऊस धो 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 बरसू दे, शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये चांगलं पीक येऊ दे, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे, अशी आजच्या ह्या आषाढी एकादशीच्या पर्वावर मी पांडुरंगाला प्रार्थना करतो आणि पांडुरंग देखील आमची हाक ऐकेल आणि या धुळे शहरावर शांतता नांदू दे, पाऊस धो धो बरसू दे, अशा प्रार्थना करतो.
आणि गेल्या सोळा वर्षापासून सिंचाई कॉलनीमध्ये विठ्ठल रुक्माई मंदिरची सेवा चालू आहे. या परिसरामध्ये देवपूर, भोकर, वलवाडी, नगाव या परिसरातील लोक मोठ्या संख्येने येत असतात. दत्त मंदिरापासूनही भाविकांची गर्दी आहे. आज सकाळपासून भाविकांची मोठ्या प्रमाणात रीघ आहे. पावसाने थोडीशी उसंत दिलेली आहे. देवाचं काम तो स्वतः करून घेत असतो. संध्याकाळी पाऊस नक्की पडेल सहा नंतर. मित्रांनो, विठ्ठल रुक्माई मंदिर हे तीर्थक्षेत्र आहे आणि या मंदिराची सेवा गेल्या सोळा वर्षापासून चालू आहे.